नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. पैशाची चिंता सतावते, मग रविवारी करा हे खास उपाय. चला तर मग पाहूया असे कोणते उपाय आहेत. जर ग्रहांच्या राजाला प्रसन्न केलं तर आर्थिक चणचणीपासून मुक्ती नक्की मिळू शकते. आपल्या धर्मात प्रत्येक दिवस कोणत्या ना कोणत्या देवतेला समर्पित आहे. ग्रहांचा राजा म्हणून सूर्यग्रहाला पाहिलं जातं. आजचा दिवस याच ग्रहाच्या राजाला समर्पित आहे. मग जर ग्रहांच्या राजाला प्रसन्न केलं तर आर्थिक अड आर्थिक चणचणीपासून मुक्ती नक्की मिळू शकते. काही लोक सूर्याला नियमित जल अर्पण करतात करताना पाहायला मिळतात. चला तर पाहूया आर्थिक चणचणीपासून मुक्ती मिळवण्याचे रविवारचे उपाय. रविवारी करा हे उपाय. एक. आर्थिक संकटातून सुटका मिळव मिळवण्यासाठी तांब्याच्या भांड्यात पाणी भरून त्यात कुंकू मिसळून रविवारी वटवृक्षावर अर्पण करा. हा उपाय नियमित केल्याने तुम्हाला पैसे मिळू लागतील. दोन. संपत्तीत वाढ हवी असल्यास रविवारी रात्री उशीजवळ एक ग्लास दूध ठेवा आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे सोमवारी सकाळी लवकर उठून आंघोळ केल्यावर ते बाबळीच्या झाडावर प्रवाहित करा. हा उपाय तुमच्या आयुष्यात पैसे वाढवण्यासाठी उपयोगी पडेल. तीन. रविवारी सकाळी स्नान करून सर्वप्रथम सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करावे. सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करावे. हा उपाय केल्याने पैशाची समस्या दूर होईल. चार. रविवारी भगवान सूर्याची उपासना करण्याबरोबरच आदित्य हृदय स्तोत्र पाठ करा आणि विविध सूर्यमंत्राचा जप करा. हा उपाय तुमच्यासाठी फलदायी ठरू शकतो. पाच. रविवारी शुद्ध कस्तुरी पिवळ्या चमकदार रंगाच्या कपड्यात गुंडाळून तिजोरीत ठेवल्याने पैशाची संबंधित समस्या दूर होतात. सहा. रविवारी काही महत्त्वाच्या कामासाठी घराबाहेर पडताना कपाळावर चंदनाचा टिळा लावणे फायदेशीर मानले जाते. रविवारी काही महत्त्वाच्या कामासाठी घराबाहेर पडताना कपाळावर चंदनाचा टिळा लावणे फायदेशीर मानले जाते. सात. रविवारी लाल रंगाच्या वस्तू गरिबांना दान केल्याने धनाशी संबंधित समस्यापासून मुक्ती मिळू शकते. हा उपाय केल्याने तुम्हाला सूर्यदेवाची विशेष कृपा प्राप्त होते.
अशा प्रकारे पैशाची चिंता सतावते, मग रविवारी करा हे खास उपाय. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.